मतदार जनजागृतीसाठी लोकशाही दौड म्हणजेच रन फॉर वोटचं जिल्हा प्रशासनाकडून आयोजन करण्यात आलंय. सात एप्रिल रोजी रन फॉर वोट he marathon स्पर्धा होणार आहे. चला धावूया सुदृढ आरोग्यासाठी, मतदान करूया बळकट लोकशाहीसाठी असं या दौडचं ब्रीद आहे. या निमित्तानं मी मतदान करणारच असा संदेश देणाऱ्या टी शर्टचं अनावरण जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आलं. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदार जनजागृतीसाठी स्वीप अंतर्गत विविध उपक्रम राबवले जात आहेत. सात एप्रिल रोजी सकाळी सहा वाजता कसबा बावडा इथल्या पोलीस मैदानावरून रन फॉर वोटचं आयोजन करण्यात आलंय. चला धावूया सुदृढ आरोग्यासाठी, मतदान करूया बळकट लोकशाहीसाठी या ब्रीदवाक्यासह मी मतदान करणारच असा संदेश असलेले टी शर्ट या दौडसाठी वापरले जाणार आहेत. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते या टी शर्टचं अनावरण करण्यात आलं. नागरिकांनी रन फॉर वोटमध्ये मोठ्या संख्येनं सहभागी होऊन लोकशाही बळकटीकरणाच्या उत्सवाला पाठबळ द्यावं असं आवाहन करण्यात आलं. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन, उपजिल्हाधिकारी संपत खिलारी, जिल्हा उपनिबंधक निळकंठ करे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.